की प्रत्येक दिवसाची सुरुवात ही देवाच्या दर्शनाने किंवा अभिषेकाने केली जायची. जसं महाराजांचं आद्य दैवत होतं महादेव, महादेवाचं त्यांनी मंदिर या गडावर स्थापन केलं होतं रायगडावर. तर व्हायचं कसं की पाठीमागून येताना रायगडाला ज्यावेळेस आपण जगदीश्वराला येतो, आता मुख्य ज्या वाटेतून आपण दर्शनाला येतो ती वाट आत्ताची, जुनी वाट पाठीमागच्या बाजूने होते.
हां. अच्छा.
त्या पाठीमागच्या वाटेने ज्यावेळेस येतो आपण, त्यावेळेस येताना ज्या कमानीतून आपण आत जातो, सध्या महाराजांची समाधी ज्या ठिकाणी आहे तिथून आतमध्ये जाताना पायरीवरती सेवेच्या ठाई हिरोजी इंदुलकर एक आपल्याला एक ब्रिक्स दिसते व वीट दिसते जी
हं, हं. जी समोर जे लोक आता उभे आहेत त्यांच्या जिथे ते आपण दाखवू परत.
एक्झॅक्टली ते फुल ठेवलेलं आहे लोकांनी.
तर तिथे त्यांचं नाव.
तर हां, ज्या ज्यावेळेस महाराज ॲक्च्युली गडाचं काम पूर्ण झाल्यानंतर महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना विचारलं होतं की तुमचं जे आर्किटेक्चर आहे किंवा जे काही बांधकाम आहे त्या बांधकामाला खूप खुश झालं आहे, माझ्याकडून तुम्हाला काय हवं आहे जे तुम्हाला मी देऊ शकेल. हिरोजी इंदुलकरांनी स्वार्थ न बघता त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, ज्या ज्या ठिकाणी तुमच्या चरणांचे धूळ लागेल, सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण तुमचं जगदीश्वराचं मंदिर आहे.
अच्छा.
ज्या ज्या दिवशी सकाळी तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल, तुमच्या पायाची धूळ माझ्या मस्तकी लागावी, अशी एक सोय करा फक्त.
अच्छा.
मग त्यांनी एक जागा मागितली जी की मंदिराच्या एंट्रन्सलाच एक कमान आहे, त्या कमानीच्या ठिकाणी, असा त्यांचा उद्देश होता.
ओके. आणि आणि तुम्ही बघू शकता महाराजांची म्हणजे त्यांना अग्नी दिलेली, बरोबर?
येस, अग्नी दिला होता इथं, समाधी नाही ॲक्च्युली,
इथे या समाधी नाही आहे, अग्नी दिलेला. आणि त्याचप्रमाणे इथे त्यांचं म्हणजे एक म्हणू शकतो एक स्मारक सारखं बनवलं.
स्मारक आहे.
आणि
अस्थिंचं त्यांचं दफन झालेलं असेल कदाचित, अस्थि दफन केलेलं असेल.
बरोबर, बहुतेक. आणि ती जी मूर्ती आहे ती म्हणजे ती जरा वादग्रस्त आहे, त्याच्यावर आम्ही काय बोलू शकत नाही सध्या.
नवीन इतिहास असेल तो.
ते नवीन म्हणजे असं एक ही एक कहाणी आहे ज्याच्याप्रमाणे ते बोलतात की महाराजांचा कुत्रा होता.
लिखित काही पुरावे नाही त्या बाबतीत.
हां, तर मग पण ते वादग्रस्त असल्यामुळे आपण त्याच्याबद्दल आता काय बोलू
एक कथा अशी आहे की समजा ही जी समाधी आहे जिथे अग्नी दिला गेला होता, तर त्या समाधीवर जिथे आता वाघ्या पुतळा आहे समजा, त्या वाघ्या पुतळ्यापासून त्या समाधीवर त्या चितेवरती त्या वाघ्या कुत्र्याने जंप करून स्वतःला सुसाईड करून अटक केलेला असे कथा आहे, त्याच्यात वास्तव नाही आहे, त्याच्यामध्ये सध्या वादग्रस्त विषय चालू आहे.
हां. अच्छा, अच्छा. अच्छा. अच्छा, अच्छा. त्याचा काय लेखी पुरावा असा कुठे कुठे सापडत नाही, ताम्रपटात वगैरे नाही सापडत, म्हणून त्याचं काही.
कुठेच नाही आहे, फक्त एक एक बाबासाहेब पुरंदरे नाही, कुठेच नाही आहे ऐतिहासिक पुरावा नाही, फक्त बाबासाहेब पुरंदरे यांच्या लेखनामध्ये आहे.
अच्छा.
पण मग ते कसं होऊन जातं की समाजाला ज्यावेळेस महाराज कळवले गेले, सुरुवातीचे प्राथमिक जी व्याख्यानं किंवा जे काही लिखाणकाम केलं गेलं होतं, बाबासाहेब पुरंदरेंचा अभ्यास जे की त्यांनी पण भरपूर दिवस दिलेत आपल्या गडासाठी किंवा महाराजांच्या अभ्यासासाठी, त्यामध्ये बराच वेळ देत असताना मग आपल्याला लक्षात कोण येतं सगळ्यात पहिले बाबासाहेब पुरंदरे, कारण त्यांनी शिवव्याख्यानं, नंतर श्रीमान योगी वगैरे सारे बरेचसे नाटकं, कथा, कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या गेल्या होत्या.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. अच्छा. बरोबर.
मग कसं होऊन जातं, आपण एक विचार वाचला, दुसरा विचार वाचला, घ्यायचं काय आपल्या हातात आहे? आपल्याला महाराज बघायचे, आपल्याला वाघ्या कुत्रा बघायचा नाही, का वादात घुसायचं
बरोबर आहे. बरोबर. <laughs> करेक्ट आहे, करेक्ट आहे. बरोबर.
आणि हे जे इंदुलकरांनी जे पाण्याचे टाके, म्हणजे शिवाजी महाराजांचे जे इंजिनियरांनी जो विचार मांडलेला होता ना, तो फ्युचरचा होता.
है ना?
कसं आहे, ज्या टाक्या तयार केल्या गेल्या त्यांच्या ज्यापासून जे दगड निघणार आहेत त्यापासून आपल्या गडाची तर निर्मिती होणारच आहे, पण त्या ठिकाणी जो खोलाव तयार होणार आहे त्या ठिकाणी आपल्या रायगडावर जे राहणारी प्रजा आहे त्यांची पाण्याची तहान 12ही महिन्याची पाण्याची तहान भागवा म्हणून तिथं पाणी साचलं जाईल म्हणून एक तलाव निर्मिती सुद्धा तिथं ॲटोमॅटिक तयार केली गेलेली आहे.
निघूया, लेट होईल आपल्याला, आपल्याला लेट होईल निघूया. नाही, आता निघायचं नाही, लेट होईल ना.
अच्छा, अच्छा. म्हणजे त्यावेळेला बहुतेक रायगडावरती लोकसंख्या खूप असेल.
हो हो हो, मग राहायचीत ना, सगळे अष्टप्रधान मंडळ होते काही.
एक मग किती किती हजार लोकं असतील त्यावेळी साधारण?
ती कल्पना नाही.
मला गाईडनी सांगितलं साधारण त्यावेळी 3000 लोकं इथे राहायचे.
<chuckles>
राहण्यासाठी नाही म्हणता येणार, पण येणं जाणं राहायचं.
येणं जाणं राहायचं.
मुळात सैनिकांची पूर्ण राहण्याची व्यवस्था गडावर नसायची. जे सरदार मंडळी वगैरे किंवा जे मेन रक्षक असायचे समजा गडाचे द्वारपाल वगैरे, यांच्या सुविधा राहायच्या.
अच्छा.
पण काय मुळात बरीचशी जी जनता राहायची ती खालून वर समजा गडाच्या पायथ्याशी गावं राहायची, तिथून येत असेल.
अच्छा.
जसं आपण विविध कादंबऱ्या वाचतो, जसं बहिर्जी नायकांची सिरीज वाचली, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी उल्लेख आहे की बहिर्जी नाईकसुद्धा खाली खाली पायथ्याला गाव आहे, त्या गावात राहत होते.
हं. अच्छा. आणि
त्यांच्याही बऱ्याचशा कथा आहेत, समजा त्या काल्पनिक असू शकतात, पण वाचनातून एक लक्षात येतं की रहिवासी म्हणजे जसं आपण वसाहत म्हणतो, वसाहत हा प्रकार नसावा गडावर जास्त. जेवढे मुख्य समजा सरदार मंडळी आहे तेवढेच.
बरोबर. आणि पाचाडमध्ये काय जिजाऊंची समाधी आहे का तिथे?
जिजाऊंची समाधी ॲक्च्युली कसं झालं, जिजाऊ आणि महाराजांचं आणि जिजाऊंचं नातं हे खूप जवळचं, आई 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 आणि बाप आणि माय आणि लेक समजा.
बरोबर.
पण ते कसं व्हायचं, जसं जिजाऊंचं वय झालं समजा, त्यांना गडावर येणं किंवा गडावरची जी आता आपण बघतोय जी हवा, गार हवा लागते, तेव्हा ती हवा सहन होत नव्हती.
हां. बरोबर आहे.
त्यामुळे त्यांनी काय केलं की महाराजांना खाली एक महालाची सोय करण्यास सांगितली.
अच्छा.
तसंच एक महाल खाली पाचाड गावात आहे, ज्या ठिकाणी आता आपण जिजाऊ महासाहेबांची समाधी बघतोय, त्या ठिकाणी जिजाऊ साहेबांना तिथे अग्नी देण्यात आला होता.
ओके. अच्छा.
जसं आपण इथे समाधी बघतो, महाराजांची अग्नी दिलेली समाधी आहे, त्या प्रकारची समाधी खाली जी पाचाड गावामध्ये आहे.
अच्छा. बरोबर. तर जाण्याच्या प्रवासात आपण नक्की दाखवू.
नक्की नक्की. तिथे राजवाड्याचे अवशेष पण आहेत, तुम्ही समजा जर वेळ असेल तर तेही बघू शकता.
अच्छा. नक्की, नक्की.
आई मा जिजाऊ साहेबांचा राजवाड्याचा अजूनही अवशेष पण आहेत तिथे.
नक्की.
ती वीट पण दाखवून दे.
हो.